मस्त कुरकुरीत फिश फ्राय, त्याच्यावर असं लिंबू पिळायचं आणि खायचं, काय भारी लागतं म्हणून सांगते. आणि हा फिश आहे ना आपण हिरव्या वाटणामध्ये केला बरं का. आमच्या इकडे एक आजी राहायच्या ना, त्यांची रेसिपी आहे. मस्त ते हिरवं वाटण करून कुरकुरीत फिश फ्राय तयार होतो. तो कुरकुरीत होण्यासाठी बराच टिप्स सांगितल्यात. शिकायची रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मस्त गावरान चवीचा कुरकुरीत असा फिश फ्राय. आणि हा इतका भारी लागतो ना, ते हिरवं वाटण करायचं आणि त्यामध्ये केलेला फिश फ्राय एकदम भारी लागतो. यामागे एक स्टोरी आहे बरं का. आम्ही गावी असताना आमच्या शेजारी एक आजी राहायच्या, त्या असं मस्त ते हिरवंगार वाटण करायच्या आणि तो असा तांदळाच्या पिठात किंवा रव्याच्या मिश्रणामध्ये घोळून फ्राय करायच्या. असला भारी लागतो ना, तुम्ही एकदा करून बघितला ना तुम्हाला ती गावाकडची आठवण आल्याशिवाय राहणारच नाही. आणि आपल्याला बऱ्याचदा बघा फिश बाजारातनं आणायला गेलं की ताजा मासा ओळखायचा कसा हे समजत नाही, जरा टेन्शनच येतं. म्हणून मी फिश नेहमी लिशियसवरनं ऑर्डर करते. कारण लिशियसचं कसं आहे ना की ते काय करतात की त्याच दिवशी पकडलेले मासे छोट्या मच्छीमारांकडून किंवा छोट्या बोटवाल्यांकडून विकत घेतात, त्याला स्वच्छ करतात आणि अगदी एका विशिष्ट तापमानावर असं स्टोअर करतात की त्याचा टेक्स्चर बदलत नाही, त्याचा ताजेपणा टिकून राहतो आणि चवसुद्धा चांगली येते. त्यामुळे आपल्याला जेव्हा मासे मिळतात त्यावेळी अगदी ताजेपणा तसाच असतो, त्यामुळे माशाची चव चांगली लागते. आणि इथं मासे व्यवस्थित कापून स्वच्छ करून दिलेले आहेत, त्यामुळे पुन्हा स्वच्छ करत बसण्याची झंझटच नाही. म्हणून मी शक्यतो करून मासे लिशियसवरनं ऑर्डर करते. तुम्ही पण एकदा जरूर वापरून बघा, तुम्हाला नक्की समजेल की काय फरक आहे. तर इथं मी पापलेट मासा घेतलाय, तुम्ही सुरमई मासा किंवा दुसरा कोणताही मासा वापरू शकता. रेसिपीला सुरुवात करूया. तर फिश फ्राय करण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर फिश फ्रायसाठी आपण घेतलाय पापलेट मासा, 3 मध्यम आकाराचे पापलेट घेतलेले. फिशला लावण्यासाठी आपण घेतलंय 2 चमचे कोकमाचं आगळ, चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा हळद. सोबतच हिरवं वाटण आपण करतोय, त्यासाठी लागेल मूठभर कोथिंबीर, 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं, 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि 10-12 पुदिन्याची पानं. मसाल्याची पेस्ट करण्यासाठी आपल्याला लागेल फिश फ्रायचा मसाला 2 ते 3 चमचे, 1 चमचा मिरची पावडर. आणि रव्याचं मिश्रण करण्यासाठी आपण घेतला आहे 1/4 कप बारीक रवा, पाव कप तांदळाची पिठी, पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद, अर्धा चमचा मिरची पावडर आणि 1 चमचा फिश फ्राय मसाला. तर कधीही जेव्हा आपण अख्खा मासा घेतो ना त्याला असे कट्स देऊन घ्यायचे, म्हणजे काय आहे की यामुळं त्याच्यावरचं जे कोटिंग आहे ते निघत नाही, शिवाय मसाला आतपर्यंत मुरला जातो. त्यामुळं मी इथं असं ना साधारण 1-1 इंच अंतरावर असे कट्स देऊन घेते या पद्धतीने. आता दुसऱ्या बाजूला आपण असंच कट करूया.
तर फिशला आपण अशा चिरा देऊन घेतल्या. आता यामध्ये घालू मीठ चवीप्रमाणे, हळद आणि कोकमाचा आगळ. कोकमाचा आगळ नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. आता हे फिशला चांगलं लावून घ्यायचं आहे. आपण जे चिरा दिलात ना त्याच्या आतमध्ये पण याला लावून घ्यायचं. तर फिशला आपण आगळ, हळद आणि मीठ लावून घेतलं. आता आपण हिरवं वाटण करू. तर वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया कोथिंबीर, पुदिना. खरं तर ना त्या आजी ओव्याची पानं पण घालायची, आमच्या इथे मिळायची. तुमच्याकडे जर असतील ना तर जरूर घाला. फक्त ओव्याची पानं घालायची तर अगदी 1 किंवा 2 घालावी लागतील. हिरवी मिरची, लसूण, आलं, थोडंसं पाणी घालायचं, अगदी थोडंसं, खूप पातळ करायचं नाही. आणि याला बारीक करून घेऊ. तर हे बघा आपलं हे हिरवं वाटण तयार झालं आहे. असलं भारी वास येतो सांगते. आता हे तयार केलेलं वाटण आहे ना ते पण माशांना लावून ठेवूया. हे वाटणसुद्धा लावताना काय करायचं, हे जे आतमध्ये आपण चिरा दिलात ना त्यामध्ये असं छान असं लावून घ्यायचं, म्हणजे आतपर्यंत चव भारी येते. हिरवं वाटण माशाला लावून घेतलं. आता याच्यावर झाकण ठेवायचं, अर्धा तास मुरू द्यायचं. तर मासे मुरायला ठेवून अर्धा तास होत आलेला आहे. पुढची तयारी करू. तर आपण मसाल्याची पेस्ट करणार आहोत. त्यासाठी एका ताटलीमध्ये घ्यायचा आहे फिश फ्राय मसाला आणि मिरची पावडर. थोडंसं पाणी घालूयात आणि याची अशी घट्टसर पण सरसरीत पेस्ट करून घेऊ, जी माशाला व्यवस्थित लागली जाईल अशी पेस्ट करायची. तर हे बघा आपली ही पेस्ट तयार झाली. आता रव्याचं कोटिंग करू. त्यासाठी एका प्लेटमध्ये घ्यायचं आहे बारीक रवा, तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ जरूर वापरा, त्याने काय होतं रवा कसा थोडा सरसरीत असतो, कोटिंग निघू शकतं. तांदळाचं पीठ घातलं की असं छान एक बाइंडिंग येतं. फिश फ्राय मसाला, पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद आणि बेडगी मिरची पावडर, जी फक्त आपण रंगासाठी घातली. याला मिक्स करूया आणि हे घ्या आपलं हे रव्याचं मिश्रण तयार झालं आहे. दुसरीकडे आपले फिश पण छान मॅरिनेट झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो मसाला केला ना हा या फिशला चांगला लावून घ्यायचा. याचं मात्र आपल्याला छान असं कोटिंग याच्यावर आणायचं आहे. कोटिंग म्हणजे खूप असं जाड ठेवायचं नाही, नाहीतर मग मसाला खूप जास्त होतो आणि फिश तिखट लागतो. हे सुद्धा आतमध्ये थोडं थोडं असं चिरांमध्ये लावून घ्यायचं आणि वरून याचं असं हे कोटिंग ठेवायचं. असं पातळसर कोटिंग हवं. दुसऱ्या बाजूने पण याला लावून घेऊया. ते वाटणामुळे फिशला किती छान रंग आला ना. तर याला आपण मसाला लावून घेतला. आता आपण जो रवा करून घेतला ना त्यामध्ये याला घोळून घ्यायचं. मी असाच मासा रव्यामध्ये ठेवला आणि याला असं वरून हलक्या हाताने दाबायचं, म्हणजे रवा छान असा चिकटला जातो आणि फ्राय करताना सुटून येणार नाही.
दुसऱ्या बाजूला पण असंच लावून घेऊ. तर हे बघा, मस्त कोटिंग आलेलं आहे, हो की नाही? आता सगळे मासे आपण असेच कोट करून घेऊयात आणि फ्राय करू. तर 2 मासे इथं मी कोट करून घेतले, तिसरा आपण परत करूया. आता याला फ्राय करायचं आहे. तर आता फिश फ्राय करण्यासाठी कधी पण असा पसरट फ्राय पॅन घ्यायचा आणि त्यामध्ये मी साधारण एक 4 ते 5 टेबलस्पून तेल घेतलं आहे. फार आपल्याला काही खूप डीप फ्राय करायचं नाही आहे, शॅलो फ्राय करतोय. तेल चांगलं तापू द्या बरं का. तेल जर कमी तापलं असेल ना तर सगळा फिश असा मऊ मऊ होतो, खूप जास्त तेल ओढतो. त्यामुळे तेल व्यवस्थित तापू द्या. फिश असा थोडासा झटकायचा आणि यामध्ये सोडायचा. येस, मोठे फिश आहेत म्हणून मी एक एक एका वेळी करते. आता गॅस आपल्याला मध्यम करायचा आणि याला एका बाजूने थोडंसं फ्राय होऊन द्यायचं. झाकायचं नाही, नाहीतर फिश मऊ पडतो. एका वेळी मी एक फिश टाकलाय, मोठा आहे म्हणून. तुम्ही जर छोटे छोटे तुकडे करत असाल तर जेवढे बसतील तेवढे फिश याच्यामध्ये सोडून घ्या. आता गॅस कमी करूयात आणि याला एका बाजूने साधारण 1 ते 2 मिनिटांसाठी फ्राय करू. साधारण 1-1.5 मिनिट झालाय. आता याला उलटून बघूयात. काय करायचं, वरून थोडंसं असं हेच तेल असं सोडून घ्यायचं, म्हणजे रवा वरून चिकटला जातो आणि खाली तेलामध्ये सुटत नाही. आता फिश उलटून घेऊयात. असं 2 उलथानं किंवा पळी वापरायची आणि याला उलटून घ्यायचं. आहा, हे बघा काय मस्त फ्राय झाला या बाजूने. आता गॅस कमी ठेवू, दुसरी बाजू पण अशीच शेकून घेऊ. तर दुसरी बाजू पण आपण फ्राय करून घेतली आहे, उलटून घेऊया. आहा, आता आपल्याला काय करायचंय, दोन्ही बाजूने फिश फ्राय झाला, गॅस मोठा करायचा. 10 सेकंद या बाजूने आणि 10 सेकंद त्या बाजूने मोठ्या गॅसवर फ्राय करायचं, म्हणजे फिश जास्त कुरकुरीत होतो. तर दोन्ही बाजूने फिश मस्त फ्राय झालाय. ओळखायचं कसं फक्त एकदा दाखवते. बघा, असं आपण फक्त चमचा जरी रुतवला ना अगदी सहजात रुततो, याचा अर्थ फिश फ्राय झालाय. फिश काढून घेऊ आणि उरलेले मासे असेच तळून घेऊ. तर अशा प्रकारे आज आपण इथं वरून कुरकुरीत आतून सॉफ्ट हिरव्या वाटणामधला फिश फ्राय कसा करायचा ते बघितलं. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट तयार होतो. आणि इथं फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, फिश करत असताना तो ताजा असणं महत्त्वाचं आहे, म्हणजे ती चव त्याला येते, कारण फ्रेश नाही तर फिश नाही. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी जरूर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.